फ्रुट_कस्टर्ड. हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर अतिशय महागडं फ्रुट_कस्टर्ड खाण्यापेक्षा घरच्या घरी अगदी ताज्या फळांपासून केलेलं फ्रूट कस्टर्डची सोपी साधी सरळ रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. फ्रुट_कस्टर्ड करण्यासाठी सर्वात आधी एका पॅनमध्ये मी तीन कप दूध घेतलेलं आहे. दूध हे उकळून घेतलेलं आहे. दूध तुम्ही ताजं किंवा उकळलेलं देखील इथे घेऊ शकता. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून आपल्याला दूध हे थोडंसं उकळून घ्यायचं आहे. दूध उकळेपर्यंत आपल्याला कस्टर्ड मिल्क तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे व त्यामध्ये मी तीन चमचे कस्टर्ड पावडर टाकून घेणार आहे. बाजारामध्ये कस्टर्ड पावडर ही अगदी सहज अशी उपलब्ध होते. कस्टर्ड पावडर मिक्स केल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. इथे मी बेसिक फ्लेवरचा म्हणजे व्हॅनिला फ्लेवरचा कस्टर्ड पावडर यूज केलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. दुधाला देखील आता उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. मिश्रण टाकून झाल्यानंतर आपल्याला ते सारखं हलवत राहून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध हे लगेच दाटसर होण्यास सुरुवात होते, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित असं सतत मिक्स करून घेत राहायचं आहे. अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे व दूध हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे एका वेगळ्या बाउलमध्ये मी दूध थंड करण्यासाठी ठेवणार आहे व शक्य असल्यास तुम्ही हे थंड होत असताना त्याला अशा प्रकारे थोडंसं हलवून घेत राहायचं आहे, म्हणजे याचं जे स्ट्रक्चर आहे, याची जी स्मूथनेस आहे ती एकसारखीच राहते. दूध थंड होईपर्यंत आता आपल्याला फळंही बारीक कापून घ्यायची आहे. इथे मी सफरचंद घेतलेला आहे. आपल्याला आता याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे तुम्हाला आवडणारी फळंही घेऊ शकता. शक्य असल्यास संत्री, मोसंबी किंवा टरबूज अशी जी लिक्विड फळं आहेत ती फ्रूट्स कस्टर्डमध्ये वापरू नये, कारण की ह्यामुळे फ्रूट_कस्टर्ड हे जास्त सैलसर होऊ शकतं.
आता इथे मी चिकू, सफरचंद, स्ट्रॉबेरीज, अंजीर, पपई अशी सर्व फळं घेऊन त्याचे बारीक असे काप करून घेणार आहे. तसेच थोडे डाळिंबाचे दाणे देखील वापरणार आहे. फळं बारीक कापून झालेले आहे. तसेच आपले दूध देखील व्यवस्थित थंड झालेलं आहे. कधीही फ्रुट_कस्टर्ड करताना दूध हे पूर्णपणे थंडच करून घ्यायचं आहे व थंड झालेल्या दुधामध्ये आपल्याला फळंही टाकून घ्यायचे आहे. आता इथे मी एक एक करून सर्व फळं टाकून घेणार आहे. इथे मी डाळिंब टाकून घेणार आहे. त्यानंतर कापून घेतलेली स्ट्रॉबेरीज, कापून घेतलेले सफरचंदाचे तुकडे, थोडेसे बारीक कापून घेतलेले चिकू, अंजीर आणि पपई. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रुट_कस्टर्ड हे तयार आहे. घरगुती पार्टी समारंभासाठी किंवा पाहुणे आल्यावर डेझर्ट म्हणून फ्रुट_कस्टर्ड तुम्ही एकदा करून बघा. आणि तुम्हाला फ्रूट कस्टर्डमध्ये सर्वात जास्त फ्रूट्स कुठलं आवडतं तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.